नागपूर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 वरून जनावर तस्करीचा डाव हाणून पाडत वडकी पोलिसांनी तब्बल 55 म्हशींना जीवनदान दिले आहे. या कारवाईत पोलिसांनी चार संशयित आरोपीसह एक कंटेनर व जवळपास 35 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई 10 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता सिंगलदीप फाट्यावर केली. वडकी पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले ठाणेदार सुखदेव बोरखडे यांनी जनावर तस्करांच्या मुसक्या आवळायला सुरुवात केल्याचे सततच्या कारवाईवरून दिसून येत आहे. अशातच गोपनीय माहितीच्या आधारे राष्ट्रीय महामार्गावरील सिंगलदीप फाट्याजवळ पोलिसांनी नाकाबंदी करून RJ 40 GA 4266 या क्रमांकाच्या कंटेनरची तपासणी केली असता त्यात तब्बल 55 नग म्हशी आढळून आल्या. या प्रकरणी पोलिसांनी साद अलीम मेहू वय 24, राहणार हरियाणा, आशिफ साकिब शेख वय 34, हाशिम शौकत कुरेशी वय 40 व शादाब शाकिब शेख वय 42, सर्व राहणार भागवत, उत्तर प्रदेश या संशयित आरोपींना ताब्यात घेऊन विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले असून या घटनेचा पुढील तपास PSI Prashant Jadhav हे करीत आहे.